हवा कोणाची? हवा हवा कुणाची? हवा कुणाची? विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस, हवा कुणाची?
विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप शरद पवारांच्या गटात उडी मारणार. सध्या महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहत आहे. तसतसे राजकीय पुढारी, विधानसभेचे इच्छुक उमेदवार वेगवेगळ्या पक्षात बेडूक उड्या मारत आहे. तर काही उमेदवारांची अवस्था ना तळ्यात ना मळ्यात अशी निर्माण झालेली आहे. काही उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. कोणत्याही पक्षाची उमेदवारी घेण्यासाठी ते तयार आहेत. आमदार संग्राम जगताप यांनाही ही निवडणूक सोपी दिसत नाही. मी साहिल पिरजादे, हवा कुणाची झिरो न्यूजच्या विशेष भागात आपलं स्वागत. आजच आपला चर्चेचा विषय आहे आमदार संग्राम जगताप महाविकास आघाडीतर्फे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात उडी मारणार अशी चर्चा रंगत आहे. निवडणुका म्हटले की आयाराम गयाराम या वाक्यावर भारतीय राजकारणात विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात वापरला जातो. जेव्हा एखादा नेता किंवा आमदार वारंवार या पक्षातून त्या पक्षात बेडूक उड्या घेत असतो म्हणजेच पक्ष बदलतो. दोन हजार चौदा नंतर अनेकांनी पक्ष बदल करत भाजपात प्रवेश केल्याचे दिसले. मध्य प्रदेशात निवडणूक अर्ज भरण्यासाठी जाता जाता काँग्रेसचे उमेदवार अचानक भाजपवासी झालेले दिसले. या संकल्पनेची उत्पत्ती एकोणीसशे सदुसष्ट मध्ये हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी झालेली होती, जेव्हा एका आमदाराने पक्ष बदलून संपूर्ण सरकार उलथून लावले होते. त्यामुळे आयाराम गयाराम हा शब्द अशा राजकारण्यांसाठी वापरला जातो जे राजकीय फायद्यासाठी निष्ठा बदलतात, विशेषतः निवडणुकापूर्वी किंवा निवडणुकादरम्यान. असेच अहमदनगर लोकसभा निवडणूक दरम्यान निलेश लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोडून शरद पवार गटात आले आणि सुजय विखे सारख्या दिग्गज उमेदवाराला पाडून खासदारही झाले. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची असल्याचा निर्णय दिल्यानंतर निवडणुकीच्या ऐन तोंडावर शरद पवार गट तुतारी चिन्ह दिल्यानंतर विजय मिळवला हे विशेष. राज्याच्या विधानसभा पूर्वी विधानसभेचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने दिसला आणि विधानसभेपूर्वी हवा कायम दिसत आहे. अहमदनगर विधानसभा मतदारसंघाचा आढावा झिरो न्यूजने घेतला असता महाविकास आघाडीतर्फे अनेक उमेदवार इच्छुक आहेत. यामध्ये भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे, विक्रम राठोड, दिलीप सातपुते, हित कळमकर, काँग्रेसचे किरण काळे, शौकत तांबोली यांचा समावेश आहे. महायुतीकडून अनिल शिंदे, सचिन जाधव, अभय आगरकर, भैया गंधे यांनी देखील उमेदवारीवर दावा ठोकल्याची शहरभर चर्चा आहे. आता संदीप कोतकर यांचे नाव पुढे येत आहे. अहमदनगर विधानसभा मतदारसंघात दोन वेळचे आमदार हे महायुतीचे प्रबळ उमेदवार मानले जात असले तरी त्यांना ही विधानसभा सोपी नाही बरं.
अहमदनगर विधानसभा मतदारसंघाची यावेळची निवडणूक आमदार संग्राम जगताप यांना तारेवरची कसरत ठरणार आहे असे राजकीय विश्लेषक अंदाज बांधून आहे. म्हणून आमदार संग्राम जगताप महाविकास आघाडीची उमेदवारी करताना दिसले तर आश्चर्य वाटायला नको, कारण लोकसभेच्या निवडणुकीत अहमदनगर लोकसभा मतदारसंघ या महाराष्ट्रामध्ये मोदींचा करिश्मा तर चालला नाही, पण पवार ठाकरे यांची लाट चालली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संग्राम जगतापांचा लोकसभेत पराभव करणारे विखे दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीतर्फे ऐनवेळचा उमेदवार निलेश लंकेकडून पराभव स्वीकारावा लागला. याच पार्श्वभूमीवर आता आमदार संग्राम जगताप हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात येऊ शकतात. जगतापांसाठी शरद पवार आपले दारे उघडू शकतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप हे भाजप शिवसेनेकडून उमेदवारीसाठी रांगेत होती अशी चर्चा आहे, पण शेवटी जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी करणे पसंत केले आणि जिंकले. मागील दोन विधानसभा निवडणुकीत आमदार जगताप यांच्या विजयात एम फॅक्टर, मराठा, माळी, मुस्लिम मतदानाचा मोठा वाटा होता, त्यामुळे विजयाची खात्री होती. आमदार जगताप आणि शिवसेना वाद सर्वश्रुत आहे. भाजप मतदार अलिप्त राहण्याची जास्त भीती आहे. ज्यांच्या विरोधात गेली दहा बारा वर्ष लढलो त्यांचाच प्रचार करायचा आणि निवडून आणायचे. ज्याच्या विरोधात दहा बारा वर्ष लढलो त्यांचाच प्रचार करायचा आणि निवडून आणायचे. उद्या ते उड्या मारून पलीकडे जाणार नाही याची खात्री नाही. खासदार निलेश लंके अजित पवारांच्या बरोबर महायुतीत आले आणि खासदारकी महायुतीच्या विरोधात लढले, याबाबत शहरभर चर्चा झाली. म्हणजे आमदार संग्राम जगतापाला विधानसभा निवडणूक सोपी नाही. छगन भुजबळ आणि अजित पवार मुस्लिम मते दूर जात असल्याबाबत वारंवार वक्त वक्तव्य करत आहे. मुस्लिम समाजाने महायुतीला लोकसभा निवडणुकीत मतदान न केल्याचे लक्षात आले. अजितदादा मुस्लिम समाजाच्या मतदानासाठी सतर्कता बरतत आहे. अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मते प्रभावी ठरतात. मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला बरोबर मतदान केले होते, त्यामुळे खासदार निलेश लंके यांचा विजय झाला आणि खासदार निलेश लंके यांनी मुस्लिम मतामुळे जिंकल्याचे कबुली दिली होती. आमदार जगतापांनी मुस्लिम मतदानावर लक्ष केंद्रित केलेले दिसत असले तरी महायुतीतील घटक पक्षातील कमी जास्त उंचीचे नेते मुस्लिम समाजाच्या विरोधात अहमदनगर शहरात विष ओकून गेले आणि आमदार जगताप हे महायुतीचे उमेदवार असणार आहे. मागील दोन विधानसभेचा निकाल पाहता आमदार जगताप यांनी पहिल्या वेळी तीन हजार मतांनी मुस्लिम मतदानाच्या नाराजीने निसटता विजय मिळवला होता. आमदार जगतापांनी अनेक वेळा मनातील सल मुकुंदनगर येथील दोन चार कार्यक्रमात बोलून दाखवली होती.
दुसऱ्या निवडणुकीत जगतापांना मुसलमानाने खुलून मतदान झाले. साधारणतः अकरा हजारच्या फरकाने जगताप निवडून आले. मुस्लिम मतदार महायुतीला मतदान करणार नाही. अहमदनगर शहरात आणि जिल्ह्यात दीड फुटी भाषण, रामगिरी महाराज द्वेषमुक्त प्रवचन आणि कालीचरण विष ओकणारे भाषणाचा प्रभाव परिणामकारक झाला आहे. मतदानावर परिणाम करू शकतो. मराठा मतदार हा महायुतीपासून दुरावला जात आहे. जरांगे पाटीलला मानणारा मोठा गट तयार झाला आहे. मराठा ओबीसी संघ मोठा संघर्ष निर्माण झाला आहे. अहमदनगर शहरात ओबीसी प्रवर्ग प्रवर्गातील माळी समाजाची लोकसंख्या परिणामकारक आहे. आघाडीकडून भगवान फुलसौंदर, बाळासाहेब बोराटे हे इच्छुक असल्याने जर आघाडीकडून ही जागा शिवसेना ठाकरे गटात सोडणार असल्याची चर्चा आहे. शहरात माळी समाजाचा राजकीय वर्चस्व मोठा आहे. आमदार संग्राम जगताप ओबीसी कुणबी कोट्यातून महापौर बनले याची सल असणार आहे आणि मराठा ओबीसी संघर्ष परिणामकारक ठरू शकतो. दलित आणि ख्रिश्चन मतदार युती विरोधात मतदान होत असते आणि शेवटी मतदार राजा आहे. आमदार संग्राम जगताप यांचा जनसंपर्क मोठा आहे. मनी, मसल, मॅन पॉवर बरोबर लक ही महत्वाची असते, हे लोकसभा निवडणुकीने दाखवून दिले. एकंदरीत अहमदनगर विधानसभा महायुतीकडून जगतापांसाठी विधानसभा सोपी नसणार. पाहूया आमदार संग्राम जगताप शरद पवारांच्या गटात उडी मारणार की नाही, की अजित पवार गटाकडून निवडणूक लढवणार. झिरो न्यूजचा हवा कुणाची हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आजच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Zero news, it's news impact.